भिवंडी लोकसभेतून काँग्रेसचा उमेदवार असल्याचा निलेश सांबरे यांचा दावा जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संघटना संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे महाविकास आघाडीतून भिवंडी लोकसभा निवडणूक लढवणार भिवंडी लोकसभे इच्छुक आहे मग येथे चोवीसची चो निवडणूक लढवते काँग्रेसकडनं जवळजवळ फायनल झालेलं आहे महाविकास आघाडीकडनं काँग्रेसच्या उमेदवार म्हणून माझं फायनल झालेलं आहे कल्पना नाही त्याबाबत मी काँग्रेस पक्षाकडे मी तिकीटाची मागणी केलेली आहे आणि काँग्रेसकडनं सकारात्मक भूमिका आहे तुमच्यासमोर दोन वेळा खासदार राहिलेलं कपिल पाटील यांचं आव्हान आहे माझ्यासमोर आव्हान कुठल्याही उमेदवाराचं राहणार नाही कारण गेली पंधरा वर्षभर शेतकऱ्याचा मुलगा आणि ठाणे पालघर जिल्ह्यात आणि कोकणच्या पाचही जिल्ह्यामध्ये शैक्षणिक आणि आरोग्याचं काम करतो आहे एक स्वतःचं स्वतंत्र रुग्णालय का भिवंडी या लोकसभा क्षेत्रामध्ये सरकारी रुग्णालयही नाही असं रुग्णालय आहे पंचेचाळीस अभ्यासिक आहेत ज्याला आईवडील नसलेला पोरगा आय पी एस केलेला आहे हजारो विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत लाखो म्हणजे पस्तीस ते चाळीस आमच्या समाज बांधवात बांधवांना आरोग्य सुविधा दिल्या आहेत त्यामुळं मला चॅलेंजिंग कोणाचं नाही आहे मला सर्व समाज सर्व जाती माझ्या बरोबर आहेत ज्याला हृदय आहे तो माणूस मला मतदान देणार आहे अशा प्रकारचं